लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं अगदी सुरुवातीपासून महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न सुरू होता. त्या दृष्टीने काँग्रेससोबतच शरद पवार आणि ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते हे वंचितला आपल्यासोबत घेण्यासाठी सकारात्मक दिसत होते. त्यामुळे गत लोकसभा निवडणुकीत वंचित इम्पॅक्ट झालेला तोटा भरून काढण्यासाठी महाविकास आघाडी यंदा यशस्वी ठरेल असं सर्वांना वाटत होतं. परंतु अगदी शेवटच्या क्षणाला वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत जाण्यास नकार दिल्याने यंदा देखील विविध मतदारसंघामध्ये वंचित इफेक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघातून. खरं तर काल परवाच वंचित बहुजन आघाडीतून पुणे लोकसभा मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी ही माजी नगरसेवक वसंत मोरे यांना देण्यात आली आहे. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आता त्रिशंकू होणार आहे. अशातच वसंत मोरे यांच्या वंचितच्या उमेदवारीचा फटका हा साहजिकच काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांना होणार यात कोणतीच शंका नाहीये. याउलट मोरे यांच्या वंचितमधील उमेदवारीमुळे भाजपचे मुरलीधर अण्णा मोहोळ हे आता सेफ झोनमध्ये गेल्याचं दिसून येत आहे. एकूणच वंचित बहुजन आघाडीच्या या भूमिकेने काँग्रेसच्या पुणे जिंकण्याच्या आशेवर पाणी फिरल्याचं दिसून येत आहे. त्याच निमित्ताने पुणे लोकसभा मतदारसंघावरती वंचित बहुजन आघाडीचा कसा इम्पॅक्ट पडू शकतो याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य आपल्याला दिसून येतं. या मतदारसंघातील बहुतांशी विद्यमान आमदार आणि नगरसेवक हे महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून भाजपला शह देणं हे सोपं नसणार आहे. त्याच निमित्ताने भाजपला तोडीस तोड लढत देण्यासाठी या मतदारसंघातून काँग्रेसने सर्वतोपरी विचार करत आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली. अशातच रवींद्र धंगेकर हे मुरलीधर मोहोळ यांना या मतदारसंघातून जोरदार टक्कर देणार हे जवळपास निश्चित होतं. गत कसबा विधानसभा पोटनिवडणुकीसारखंच यंदा देखील आमदार रवींद्र धंगेकर यांचे वैयक्तिक फेम काँग्रेसच्या फायद्याचं ठरेल असं वाटत असतानाच ऐनवेळी या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या झालेल्या एंट्रीने काँग्रेसला धक्का बसल्याचं दिसून येत आहे. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचं जास्तीचं प्राबल्य नसलं तरी देखील अतिशय अतितटीच्या होणाऱ्या पुण्याच्या लढतीत वंचितला मिळणारी ही मते काँग्रेस उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काफी असणार आहेत. त्यामुळे वंचित आघाडी ही पुण्यातून ना आएंगे ना आने देंगे या भूमिकेत यंदा असल्याचं दिसून येणार आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसला मिळणाऱ्या सेक्युलर मतांचं विभाजन होणार असल्याने त्याचा फटका साहजिकच काँग्रेस उमेदवाराला या निवडणुकीत बसताना दिसेल. तसेच वैयक्तिकरित्या वसंत मोरे यांचं देखील या मतदारसंघात चांगलं असं प्राबल्य दिसून येतं. त्यामुळे वंचित प्लस मोरे इफेक्टचा दणका यंदा पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना बसणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. तसं पाहायला गेलं तर भाजप विरुद्ध काँग्रेस अशा थेट लढतीमध्ये मराठा, मुस्लिम, ओबीसी तसेच अनुसूचित जाती जमातीमधील बहुतांश मतदारांचा ओढा हा नेहमी काँग्रेसच्या बाजूने असलेला आपणाला दिसतो. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीमुळे या सर्व मतांचं ध्रुवीकरण होतं आणि ही मते दोन भागात विभागली जातात आणि त्याचा फायदा साहजिकच विरोधी भाजप उमेदवाराला होताना दिसतो.
त्यामुळे गत लोकसभा निवडणुकीत आपल्याला विविध मतदारसंघात पाहायला मिळालेला वंचित इफेक्टचा तोटा यंदा देखील काँग्रेससाठी मोठे डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे साहजिकच अगदी अटीतटीच्या लढतीत वंचितनं घेतलेल्या मतामुळे काँग्रेसचे बहुतांश उमेदवार हे पराभूत होताना आपल्याला दिसून येतील. अशातच पुण्यातून वसंत मोरे यांची वंचित बहुजन आघाडीमधील उमेदवारी ही काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांना रेड झोनमध्ये घेऊन गेली आहे. गत लोकसभा निवडणुकीतील वंचितला मिळालेल्या मतदानाची आकडेवारी जर आपण पाहायला गेलं तर वैयक्तिकरित्या पुणे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या अनिल जाधव यांना जवळपास 65,000 मते मिळाली होती. अशातच यंदा वसंत मोरे यांचं फेम हे वंचितच्या साथीला असल्या कारणाने या निवडणुकीत हा आकडा 1.5 ते 2 लाखाच्या घरात जाण्याची शक्यता दिसून येते, जी मते एकतर्फी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना मिळाली असती, परंतु ती मिळणारी मते वजा झाल्या कारणाने पुण्यातून भाजपच्या मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा विजयाचा मार्ग हा सुकर झाला आहे. एकंदरीत वसंत मोरे यांच्या वंचितमधील उमेदवारीचा दणका हा काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांना या निवडणुकीत बसणार यात आता कोणतीच शंका राहिली नाहीये. तसं पाहायला गेलं तर पुणे लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या सर्व 6 विधानसभा क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला मानणारा मतदार वर्ग हा कमी जास्त प्रमाणात आपणाला दिसून येतो, परंतु त्यातल्या त्यात पर्वती आणि पुणे कंटोन्मेंट झोन या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये वंचितला मानणारा मोठा मतदार वर्ग हा आपणाला पाहायला मिळतो आणि हे दोन लोकसभा मतदारसंघ यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पुण्याचा विजयी उमेदवार ठरवणार होते. या दोन्ही मतदारसंघातून आमदार रवींद्र धंगेकर यांना चांगलं मतदान मिळणार असा अंदाज राजकीय विश्लेषकांना होता, परंतु वंचित बहुजन आघाडीमुळे या मतदारसंघात काँग्रेस ही बॅकफुटला पडताना दिसणार आहे. एकंदरीत त्यामुळे वसंत मोरे हे आपले राजकीय मित्र रवींद्र धंगेकर यांना या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जोरदार दणका देण्याच्या तयारीत दिसत आहेत. एकूणच या सर्व घडामोडीमुळे सुरुवातीला अगदी अटीतटीची वाटणारी पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आता वंचित बहुजन आघाडीच्या एंट्रीमुळे थोडीफार भाजपकडे झुकलेली दिसून येत आहे. खरं तर भाजपच्या तगड्या मुरलीधर मोहोळ यांचा सामना करण्यासाठी रवींद्र धंगेकर यांना वंचितच्या साथीची गरज होती, परंतु त्याच वंचितने घेतलेल्या स्वबळाच्या भूमिकेचा फटका हा आता रवींद्र धंगेकर यांना पुण्याच्या निवडणुकीत बसणार आहे. खरं तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील विविध मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, परंतु सध्याच्या घडीला सर्व मतदारसंघातील वंचितचे उमेदवार पाहता वंचित बहुजन आघाडीचा सर्वाधिक जोरदार दणका हा पुणे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला बसणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कुठेतरी वंचित बहुजन आघाडी ही यंदा देखील काँग्रेसच्या पायात पाय घालून त्यांना तोंडावर पाडण्याच्या तयारीत दिसत आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या इम्पॅक्टमुळे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर हे पराभूत होतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.